नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे पहिलं प्रेम. जन्माला येताना श्वास होता पण नाव नव्हतं. मरताना भलेही श्वास नसेल पण नाव मात्र प्रत्येकाच्या हृदयाच्या कोरलेलं असेल. असलं जगणं म्हणजे खरं जगणं. त्यांच्या बोलण्याचा तो शेवट होता आणि जणू माझ्या जीवनातील सुरुवात. पहिल्याच नजरेत त्यांनी मला आपलंसं करून घेतलं होतं. त्यांचा तो गौरवर्ण, सिंहासम स्वाभिमानाने भरलेला तेजस्वी चेहरा, त्यांच्या बोलण्यातील करारी बाणा, हिमालयासारखी उंची, चमकत्या डोळ्यातील कर्तृत्वाची झलक, बलशाली शरीर, वक्तृत्व तर असे जणू शब्दांचे निर्माते तेच असावेत. त्यांच्या पहिल्याच लेक्चरमध्ये मी मनोमन माझं सर्वस्व देऊन बसले होते. माझा कुणी जीवनसाथी असेल तर फक्त हेच. त्यांना बघताच मला माझ्या त्या स्वप्नांची आठवण झाली जे मला रोज रात्रीच्या छळायचे. एका पांढऱ्या शुभ्र घोड्यावर स्वार होऊन माझ्या भेटीसाठी आतुर होऊन येणारा तो राजकुमार. राज्यातून येत असताना त्याच्यावर फुलांचा वर्षाव चालू आहे. काही लोक सन्मान म्हणून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालत आहेत आणि अचानक एक माळ माझ्या हातात आली. मी ती त्यांच्या गळ्यात टाकली आणि ते माझ्या गळ्यात टाकणार तेवढ्यात. गुणगुण, ए गुणगुण. अचानक ज्योतीने दिलेल्या आवाजाने मी भानावर आले होते. प्रोफेसर अगदी होतेच तसे. कुठलीही मुलगी त्यांना पाहिल्यावर त्यांच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही असं त्यांचं चारित्र्य. प्रेमळ वागणं, मधुर वाणी आणि नेहमी शांत व प्रसन्न मुद्रा असणारे. पण तत्वांच्या बाबतीत मात्र फारच स्ट्रिक्ट होते. त्यांना वेळ न पाळणारे लोक बिलकुल आवडायचे नाही. कोणाबद्दल वाईट बोललेलं पण नाही चालायचं. ते म्हणायचे, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणारा कोल्हा आयुष्यभर जंगलातील सदस्य म्हणून राहणार आणि राजा बनणार तो फक्त सिंह, जो कोण काय म्हणतो त्याच्याकडे लक्ष न देता नवीन आव्हान स्वीकारतो, जो ठाम असतो स्वतःच्या निर्णयावर, जो जगतो फक्त स्वतःच्या हिमतीने आणि मस्तीने. आणि ज्योतीने जोरात चिमटा काढला आणि माझी विचारांची शृंखला तुटली. स असं काय हे? दुखतंय ना? मग मी काय वेडी आहे का तुला एवढा आवाज देऊन पण तू मला दादच नाही देत. ज्योती माझी बालपणीची मैत्रीण. माझ्या मनात काय चाललंय हे तिला लगेच कळलेलं असावं म्हणूनच की काय ती माझ्याकडे संशयक नजरेने बघत होती. काय झालं, असं का बघतेस? मी तिला विचारलं. एवढ्या लवकर असं चांगलं नव्हे. आज पहिलाच दिवस आहे कॉलेजचा. अगं तसं नाही काही, म्हणत मी तिला नाकारलं होतं.
आणि आज कॉलेजला जायला जरा उशीरच झाला होता, म्हणूनच आम्ही दोघी घाईघाईने निघालो होतो, कारण पहिल्याच लेक्चरला त्यांचं असायचं. कसंबसं आम्ही कॉलेजमध्ये पोहोचलो. आम्ही पोचलो पोचतो न पोचतोच तोच प्रोफेसर वर्गात आले होते. सगळा वर्ग शांत. एरवी मोबाईलमध्ये असणारे दो दोनशे वीस डोळे फक्त प्रोफेसरांकडे होते. प्रत्येकजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक असायचा. आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि इकडे माझ्या हार्टबीटची स्पीड वाढायला लागली. त्यांनी शिकवायला सुरुवात केली. आज त्यांच्या कवितेचं नाव आहे प्रेमाचा गुलकंद. प्रेम म्हटलं तर सर्वांचेच कान टवकारले गेले. सगळेजण मन लावून ऐकत होते. काय कल्पना होती ती दोन जीवांची. एकमेकांकडे पाहणे म्हणजे प्रेम नाही, दोन जीव वेगळे नसणे म्हणजे प्रेम. वेली झाडांशी एकजीव होते ते खरे प्रेम. पृथ्वी सागरात एकरूप होते ते खरे प्रेम. सुखासाठी निखळ हास्याची भरती आणि दुःखासाठी ओहोटी म्हणजे खरं प्रेम. शेवटपर्यंत तव्यावर भाजलेल्या जाणाऱ्या दवबिंदूने निभावलेलं ते खरं प्रेम. अरे वा! प्रेमात मर्यादा नसते, भय नसते, अपेक्षा नसते, असते ती फक्त जाणीव. न बोलतानाही एकमेकांच्या मनातील भाव कळतो. हे ऐकल्यावर मी तर थक्कच झाले. त्यांना कसं कळलं? ते माझ्याबद्दलच बोलत असतील का? आणि क्लास संपला तसं मी न राहून सरांना गाठलं खरं, पण अचानक ते समोर आल्यानंतर काय बोलायचं तेच मला सुचेना. त्यानंतर अगं बोल ना, काय झालं? ते मला म्हणत होते, परंतु मला तर काहीच सुचत नव्हते. सर, तुम्ही खूप छान शिकवता. प्रत्येक शब्दाला एक वेगळी धार असते. काहीतरी करून दाखवायची हिंमत निर्माण होते. आणि तुमची ती फेसबुकवरील कविता देखील वाचली. त्यानंतर मनातील गोष्ट करायला मिळणं म्हणजे खरं जगणं. अस्तित्व निर्मितीसाठी लढणं म्हणजे खरं जगणं. म्हणजे स्वप्नांना सत्यात उतरवणं म्हणजे खरं जगणं. त्यानंतर प्रत्येक श्वासात सामर्थ्य असणं म्हणजे खरं जगणं. त्रास देणाऱ्यालाही सहज माफ करणं म्हणजे खरं जगणं.
स्वतः पुढे जाऊनही इतरांसाठी थांबणं म्हणजे खरं जगणं. आपल्यावर हसणाऱ्यालाही स्मित देणं म्हणजे खरं जगणं. स मृत्यूलाही आपलंसं करून घेणं म्हणजे खरं जगणं. कसं काय सुचतं सर तुम्हाला? मी जेव्हापासून वाचलंय मी तुमची खूप मोठी फॅन झालीये. अगं थांब थांब, श्वास तर घे आधी. मला सांग तुला काय चहा प्यायचीय का माझ्याकडून? तू एवढी बोलली म्हणजे नक्कीच काहीतरी असणार. हं हं नाही हम्म सर असं काही नाहीये. जे वाटलं ते सांगितलं आणि मला पाहिजे असेल तर मी मागून घेईल. अल्लड आवाजात मी बोलले. ज्योती तर माझ्याकडे अवाक होऊन पाहत होती. मी एवढं कसं काय बोलत आहे? प्रोफेसर हसले आणि हसत हसत एक आल्हाद एक प्रेमळ कटाक्ष टाकत thanks म्हणाले आणि निघून गेले. त्यानंतर ते असेच विनोदी. आत्मस्तुती आणि परनिंदा यापासून योजन दूर होते ते. ते मा मानायचे की आत्मस्तुतीने माणूस पोकळ बनतो. त्याला नेहमी गरज पडते ती दुसऱ्यांच्या मताची. ज्यामुळे इशाऱ्यावर चालणाऱ्या मोठ्या बाहुल्यापेक्षा स्वतःच्या मर्जीने जगणारी मुंगी श्रेष्ठ. सहा महिने लोटले होते. फर्स्ट सेमिस्टर संपले होते आणि मी मराठी विषयात पंच्याण्णव मार्क्स घेऊन टॉप केले होते आणि ठरल्याप्रमाणे सरांकडून मला ट्रीट मिळणार होती. त्या ट्रीटपेक्षाही मला महत्त्वाचं होतं ते म्हणजे सरांसोबत निवांत वेळ. या मधल्या काळात बरंच काही घडून गेलं होतं. ते आता माझ्यासाठी हृदयातील प्रोफेसर बनले होते. आम्ही कळ कळत नकळत एकमेकांच्या अगदी जवळ आलो होतो. मी नसेल तर ते ज्योतीला खूप काळजीपूर्वक हमखास विचारणार, गुनगुनची तब्येत तर ठीक आहे ना? आणि ते नसतील तर मला तर एक सेकंदसुद्धा महिन्यासारखा वाटायचा. त्यांच्या बाबतीत तर काय बोलणार? माझंच काय सगळ्यांनाच. ते नसताना कॉलेजला पण यायची इच्छा व्हायची नाही. बाकीच्या लेक्चरला वीस पंचवीस जण असणार पण प्रोफेसरांच्या लेक्चरला हॉलमध्ये बसायला जागा मिळायची नाही. सिलेबस संपताना त्यांनी अनाऊन्स केलं होतं की माझ्याकडून मराठीमध्ये टॉप करणाऱ्याला डिनर असेल आणि म्हणूनच मी दिवसरात्र मेहनत करून ही ट्रीट मिळवायचीच हे मनोमन ठरवलं होतं.
त्यानंतर उद्या माझं स्वप्न सत्यात उतरणार होतं. पण आजची रात्र ती कधी संपणार, काय होतं होतं कुणास ठाऊक. काहीच कळत नव्हतं. कधी उद्याची संध्याकाळ होते असंच वाटत होतं. प्रत्येक क्षण एखाद्या जन्मासारखा वाटत होता. आणि आम्ही आतुर झाली होती. मग शेवटी पेन घेऊन डायरीमध्ये लिहायला सुरुवात केली. त्यानंतर चांदण्या रात्रीत या आज माझी पहाट सजली. चांदण्या रात्रीत या आज माझी पहाट सजली. अंधाऱ्या वाटेवरती शुभ्र बकुळी कशी बरसली. आणि का नियती मग मृदगंध मातीचा तनामनात बसवते. दोन जीवांच्या आतुर मिलनास नखशिखांत तरस तरसवते. जे हृदयातील प्रोफेसरांबद्दल वाटत होतं ते सगळं लिहून काढलं. मनावरील भार हलका झाल्यासारखं वाटलं. लिहिता लिहिता कधी झोप लागली कळलंच नाही. आणि इकडे प्रोफेसरांनाही झोप लागत नव्हती कारणही तसेच होतं. एव्हाना त्यांच्याही लक्षात आलं होतं की गुणगुण काय विचार करत आहे. तशी तीही अतिशय सुंदर, गुणी, सद्धोरणी, गंगेची प्रांजळता, चंद्राची शीतलता असणारी. तिची जिद्द नक्कीच त्यांना आवडली होती. महत्त्वाकांक्षी, जे ठरवलं ते मिळवणारी. एक जीवनसाथी म्हणून अजून काय हवं असतं? She was just beauty with brain. घराची परिस्थिती जेमतेम असल्यामुळेच तिला बऱ्यापैकी गोष्टींची जाणीव होती. मेहनत भरपूर करायची. फर्स्ट इयरला असूनही तिची मेंटॅलिटी एखाद्या गृहिणीप्रमाणे होती. परंतु ज्या विद्यार्थिनीला मी शिकवतो तिच्यासोबत असला प्रकार हे त्यांच्या तत्वात न बसणारं होतं. पण कितीही नाही म्हटलं तरीही अवघ्या सव्वीस वर्षात त्यांनीही नोकरीहेपत ख्याती कमावलेली होती. अजून लग्नाचा विचारही नव्हता. पण कधीतरी कुणा कुणाशीतरी करायचंय, मी ही का नको? बाहेर मस्त विजा चमकायला लागल्या आणि पावसाच्या सरींनी या विचारात भर घातली. गरम गरम चहा बनवण्याची प्रोफेसरांना खूप जास्त आवड होती. त्यांनी गॅस पेटवला. एक पातेले धुवून घेऊन गॅसवर ठेवले आणि त्यात चहापत्ती, अद्रक आणि मस्तपैकी मलाईदार दूध टाकले. अद्रकीने कडकपणा वाढला होता. अगदी तीन ते पाच मिनिटातच चहा उकळायला लागला. चहाचा सुवास आता सगळ्या घरात पसरला होता.
त्यांना गिफ्ट म्हणून मिळालेल्या गुणगुण कपात तो चहा टाकला. तो गुणगुण कप तिने वाढदिवसाला दिलेला कप होता. तो त्या कपात चहा ओतून फ्लॅटमधील आवडीच्या ठिकाणी म्हणजेच खिडकीजवळ येऊन प्रोफेसर उभे राहिले. काचेवरती ओघळणाऱ्या त्या सरी, मस्तपैकी होणारी रिमझिम बरसात प्रोफेसरांना अजून कन्फ्युजन करत होती. तेवढ्यात त्यांनी बघितलं, एक माशी कपात पडली होती. तिला बघून त्यांनी कप लगेच बाजूला ठेवला आणि बाहेर बघू लागले. मूड घालवला म्हणून आज माशीवरती ते रागावलेही होते आणि तिची त्यांना कीवही वाटत होती की किती मजबूर आहे ही, ठरवूनसुद्धा बाहेर पडू शकत नाही. आणि लगेच त्यांच्या डोक्यात ट्यूब पेटली. त्यांचंच वाक्य त्यांना आठवलं. प्रेम तुम्हाला मजबूत बनवत असेल तर ते शस्त्र आहे आणि जर ते तुम्हाला कमकुवत बनवत असेल तर कीड. चहा इतका सुंदर असूनही, मूड एवढा भारी असूनही चव न घेता ठेवून द्यावा लागला. कदाचित असंच आपलंही होईल. एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी असूनही एक कलकस आपल्याला सर्वांपासून दूर करेल. तर मग ठरलं, उद्या तिला समजावून सांगायचं आणि एक गोड स्वप्न म्हणून ते सगळं विसरून जायचं. आणि त्यानंतर आत्ताशी कुठे जरा हलकं वाटायला लागलं आणि विचार करता करता सोफ्यावर त्यांना कधी झोप लागली कळलंच नाही. आणि मग संध्याकाळी पाच वाजले होते. फक्त एक तास बाकी होता. सहा वाजता कोकण किनारा हॉटेलमध्ये भेटायचं ठरलं होतं. त्याप्रमाणे नेहमी दहा मिनिटात तयार होणारी गुणगुण आज मात्र एक तास झाला तरी एकाच प्रश्नावर होती. नक्की चांगला दिसेल का ना हा ड्रेस? त्यांना आवडेल ना? सांग ना ज्योती, प्लीज. अगं हो, तसंही तुम्ही कुठे सजावटीला बघणार आहेत, तुम्ही तर मनाच्या शृंगारवाले लोकं, असं म्हणत ज्योतीने टोमणा मारला. ए नाही हं, तसं काही नाही. बरं सोड, प्लीज सांग ना, चांगलं वाटेल ना? त्यांना आवडेल ना हा ड्रेस? असं म्हणत हा दहावा ड्रेस तिने बदलला होता हे ओळखून ज्योतीने तिला वेळेची जाणीव करून दिली. पावणेसहा झालेत. ह्या क्षणाची तू कालपासून वाट पाहत आहे आणि आता त्यांना उगाच का तरसवणार आहेस? अरे देवा, खरंच की, असं म्हणून घाईघाईने ती घरातून निघाली आणि त्यांना अर्ध्या रस्त्यात गेल्यावर कॉल केला. त्यांनी कॉल उचलला. हो, मी पोहोचतोय आता, रस्त्यात आहे, आलोच, असं म्हणत त्यांनी बाय न म्हणताच कॉल कट केला. आणि मग मी सा साडेसहाला हॉटेलमध्ये पोहोचले होते. हॉटेलचे नाव होते कोकण किनारा. तिथे कोकणचा फील होता. थंडगार वारा, आजूबाजूला हिरवागार वातावरण, मस्त लॉन वरती फिरले. काय बोलायचं याची रंगीत तालीमही झाली होती. पण आता मात्र असह्य झालं होतं. दोन कॉल केले तरी काही उत्तर मिळत नव्हते. आता सात वाजून दहा मिनिटं झाले तरी त्यांचा रिप्लाय नाही हे बघून मी अजूनच अधीर झाले आणि रागही येत होता. यायचंच नव्हतं तर मग मला तरी कशाला म्हटले, आधीच नाही म्हणायचं ना. विनाकारण माझ्यासारख्या एकट्या मुलीला असं सोडून कुठे गेलेत कुणास ठाऊक. हे शोभत शोभतं का या यांच्यासारख्या जबाबदार माणसाला? सव्वा सात झाले आणि अचानक मिले हो तुम हमको त्यांच्यासाठी लावलेली खास रिंगटोन वाजली आणि त्यांचाच कॉल होता. अल्लड आवाजात मी बोलले, हॅलो. परंतु तिकडनं एका अनोळखी व्यक्तीचा आवाज होता. कोण आहेत माहिती नाही, परंतु या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालाय आणि कॉल लिस्टमध्ये तुमचा नंबर मिळालाय. खूप जास्त रक्त वाहतंय, त्यामुळे कुणीही जवळ यायला तयार नाही. लवकरात लवकर आलात तर बरं राहील. काय होतं हे कळायच्या आतच देवाने बुद्धी दिली. मी ज्योतीला सांगितलं आणि सगळ्यांना बोलावून घेतलं. रस्त्याने एकटीच पळत होते. कुणाची पर्वा न करता बिनधास्त पळत होते. पाच मिनिटेसुद्धा एक काळ असल्यासारखे वाटत होते. तिथे पोहोचले आणि त्यांना पाहिले. आता मात्र माझी शुद्ध हरपली होती आणि काय होतंय हे कळण्याच्या आतच मूर्छित होऊन मी धडकन जमिनीवर कोसळले. त्यानंतर जाग आली तेव्हा मी एका रंगहीन भिंती असणाऱ्या हॉस्पिटलच्या बेडवर होते. माझ्या बाजूलाच ज्योती बसलेली होती. तिला अपेक्षित प्रश्न मी नजरेनेच विचारला होता. तिने देखील एकही शब्द न बोलता तिच्या डोळ्यातील आसवांनी मला उत्तर दिले आणि तशी मी गारठले. माझ्या आनंदाचे आणि जगण्याचे कारणच हरवले होते. हृदयातील प्रोफेसर आता अस्तित्वात नव्हते, तेही माझ्यामुळेच. ना मी त्यांना कॉल केला असता, ना त्यांनी उचलला असता, ना हे सगळं घडलं असतं. याला मी सर्वस्वी जबाबदार आहे. पण हे माझ्याचसोबत का? देवा, मला कधीच हवं ते दिलं नाहीस. एवढी रे काय माझ्याशी दुश्मनी? आणि मग आता गुणगुण गुणगुणायची, परंतु ते सर्व विरहित गीते. वेदना, दुःख, लाचारी, अगदी नकारात्मक गुणगुणायची. तिचं लिखाणदेखील बदललं होतं. आणि काळ बदलला, वेळ बदलली.
नियतीने सारे खेळ बदलली, परंतु निसर्ग हसता हृदयही ऋतूही बदलली. माझीच का मग मी केली उपेक्षा, आयुष्यभराची दिली प्रतीक्षा. मरण येत नाही म्हणून जगायचं असंच ठरवून ती दिवस काढत होती. ती अचानक पंधरा दिवसांनी प्रोफेसर तिला स्वप्नात भेटले आणि हसत हसत ते बोलत होते, गुणगुण ऐक ऐकून घे, शरीरावरती बंधन फार असतात, म्हणूनच कदाचित मी तुझा अविस अस्वीकार केलाही असता, परंतु मी तुझं हृदय तोडावे हे नियतीला देखील मान्य नसावं आणि म्हणूनच तर हे सगळं घडलं. आणि एक सांग, मी जरी नसलो ना तरी तुझ्या हृदयात छोटीशी जागा माझ्यासाठी असू दे. अचानक मला जाग आली. एक नवी पहाट झाली होती माझ्या जीवनातही. आता माझे शब्दही बदलले. येईल परत जीवनी मग तो, ओढ एक ती मनी लागते. हळूच हसते स्वप्नी मग मी, स्वप्नातही अलगद जपते. स्वप्नी मजला रोज दिसे तो, गाली अगदी हळूच हसे तो. आणि शेवटी मी ज्योतीला भेटून सगळं सांगितल्यावर ती बोलली, गुणगुण बघ ना, हृदयातील प्रोफेसर हृदयातच झाले ना. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.